करमाळा पोलीस निरीक्षक विनोद गुगे व त्यांच्या टीमने संशयावरून आरोपीला मुद्देमाळासह ताब्यात घेतले ही पहिलीच करमाळा तालुक्यातील धाडशी निर्णायक कारवाई असे तालुक्यामध्ये बोलले जाते दोन हजार चोवीस रोजी रात्री Okay, त्या ठिकाणचं कॉपर वायरची चोरी झालेली होती अशा प्रकारे फिर्याद दाखल झाल्याने त्याचा दा तपास आमच्याकडे चालू होता या तपासादरम्यान आमच्या डेवीपथातील हवालदारुबळे यांच्यासोबत आणि टीम त्यांना माहिती मिळाली कदा ते एका ठिकाणी ईश्वरी हॉटेलच्या समोर एक किसम त्याच्या पाठीवरती सॅक येऊन जात होता त्याला संशय आले त्याला अटकलं त्यावेळेस तो उडवाडीची उत्तर देत होता उडवाडीची उत्तर देत असताना त्याची शाख तपासली असता त्यामध्ये स्क्रू ड्रायवर व चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य त्यात मिळालं आणि त्याकडे आणखीन सखोल विचारपूस केल्या असता त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर नगर पुणे या जिल्ह्यामध्ये चोऱ्या कॉपर वायाची चोरी केल्याचं निष् कबूल केलेलं आहे सांगितलेलं आहे त्यावरनं त्याला आणि त्याचे आणखी दोन साथीदार यांना ताब्यात घेतलेलं आहे ताब्यात घेऊन त्यांना कोर्टापुढे हजर केला असता एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे त्यामध्ये चारशे बहात्तर किलो माल रिकवर झालेला आहे जवळपास चार लाख चोवीस हजार आठशे पंचा मुद्देमाल रिकवर करण्यात आलेले आहे आणखीन यातील काही आरोपी फरार आहेत ते, ते, ते आरोपी अटक झाल्यानंतर आणखी मुद्देमाल याच्यामध्ये वाढवू शकतो आणखीन याच्यात आरोपी वाढवू शकतात त्यांची टोळी आहे की आ, जी शरद शहरातल्या विहिरी परत कॉपर वायरची दुकानं आहेत ते फोडण्याची एक टोळी झालेली आहे त्यातले आम्ही तीन लोक ताब्यात घेतलेले आहेत त्यांना कोटापुढे हजर केले असता एकवीस के सहा चोवीसपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री देशपांडे सर देशपांडेसर सर अपर पोलीस अधीक्षक यावल यावलकर सर डी वाय पी अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शक दर्शनाखाली आमच्या डीबीच्या टीमने केलेली आहे पोलीस हव पोलीस हवालदार हे उबाळे त्यानंतर पैव ठेंगल अर्जुन गोसावी तौपिक काजी सोमनाथ जगताप ज्ञानेश्वर कोंगडे रविराज गटपूळ गणेश शिंदे तसेच सायबर पोलिटिशनचे मोरे यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य झालेलं आहे आणि यामध्ये आणखी तपास चालू आहे आणखीन यामध्ये आरोपी वाढू शकतात आणि आणखीन मुद्देमाल निष्पन्न होऊ शकतो आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील यामधल्या कॉपरभारच्या घरपोड्या चोऱ्या उघड होऊ शकतात सर आता ही जी आरोपी पकडलेली आहे संशयित विरोधात काय गुन्हे दाखल आहेत काही आपल्याकडे जवळपास तीन गुन्हे दाखल आहेत एक चोरी दाखल आहे आणखीन आपल्या सोलापूर जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनला हे माहिती आम्ही कळवत आहोत आणि माहिती कळल्यानंतर आणखीन कोणाकडे आहेत ते त्यांच्याकडे करून घेतील आरोपी सुना आहेत त्यातील आरोपी मिराज उर्पसाहेबर शिवाजी काळे रानर वायरले स्टात दौंड भोसले कोराळे बुद्रुक बारामती तीन नंबर सोमनाथ शांताप कोकनूर शेवाय प्लॉट कुरकुम हे तीन आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहेत त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी म्हणून मिळालेला आहे साहेब अपास चालू आहे ह्या कॉपर विद्युत मोटराचे कॉपर वायर सोडलेला आहे हे प्रकार सतत घडतात ही चोर पकडल्यामुळे त्याच्या मुळाशी जाण्यास मदत होणार आहे तो अगदी मुळ मदत होणार आहे त्यातला जो आरोपी एक आरोपी आहे तो माल घेणारा आरोपी आहे त्याला जो माल घेणार आहे त्याला सुद्धा आपण अटक केलेली आहे यामध्ये अशा प्रकारचे आपण हे घेऊन सर्व माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये कळवणार आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कळवणार आहे ज्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत ते पुढील ते स्टेशन यांना वर्क करून घेतील आणि ते त्यांच्याकडे तपास करतील